चला मग आपण या ठिकाणी बघतो. या ठिकाणी या प्रश्नाला लॉजिक लावायचं म्हटल्यावर काय झालं? 6 आणि 5 काय आले? 11. मध्ये 11 यायला लागले. कारण प्रश्नाचं अशा प्रकारे ज्यावेळेस काही प्रश्न येतात त्यावेळेस वारंवार तुम्हाला ऐकून घेत चालत जा. विषय कसा असतो, लॉजिक लावायचं असतं. समजा हा दिलेला आहे तर मग याच्यामध्ये मधले हे कसे आले याचा विचार करायचा, किंवा मग या ठिकाणी आडव्यातून विचार करा किंवा उभ्यातून विचार करा. ठीक आहे. आता तुम्ही मला उत्तर सांगितलं या ठिकाणी किती सांगितलं मला? इथं सांगितलं मला 44. म्हणजे 44 जे आलेलं आहे ते 44 उत्तर म्हणजे 6 आणि 5 11 झाले गड्या, नंतर 10 आणि 12 22 झाले है ना, 22 झाले. तसंच मग 20 आणि 24 किती होतात? 44 होतात. हे तुम्ही लॉजिक लावलं एकदम बरोबर आहे. तसंच दुसऱ्याचं लॉजिक या ठिकाणी किती आले, कसं लावलं इथं लॉजिक? तसंच आहे का? म्हणजे 8 आणि 7 15 आले, 16 आणि 15 30 झाले, तसंच मग 32 आणि किती होतात? म्हणजे 60 या ठिकाणी तुम्ही उत्तर आणलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे असं या ठिकाणी बेरजेचं लॉजिक लावलंय तुम्ही. त्याच्यानंतर या ठिकाणी याचं असं बघा आणि तर असं काहीतरी बघा काय जमतंय. याचं काय आणलं उत्तर? किती? 60. कसं आणलं? 7. 7 आणलंय. कसं आणलंय 7?
13तून 6 गेले 7, 15तून 8 गेले 7, 17तून 10 गेले 7.
हा. असं लावलंय का? म्हणजे 13तून 6 गेले 7, 15तून 7, म्हणजे इथं उत्तर इथं 7 हे असणार आहे. वजाबाकीचे तुम्ही लॉजिक लावले. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आता या ठिकाणी बघूया, या ठिकाणी याचं काय लॉजिक लावलंय तुम्ही?
43तून 22 गेले 21.
43 मधून 22 गेले 21. बर. त्याच्यानंतर या ठिकाणी 162 मधून 22, 123, 123 गेले 62, 61 बरोबर आहे. मग आता इथं
83 42 गेले 41.
म्हणजे 83 मधून 42 गेले 41, म्हणजे या ठिकाणी 83 उत्तर आलं.
बेरीज पण केली तरी पण तेच येत आहे.
हा हो ना, बरोबर आहे ना. वजाबाकी केली,
बेरीज पण केली तरी.
बेरीज केली तर कशी बेरीज केली तर?
41ची 42ची.
मग ठीक आहे ना. मग याची आणि याची पण बेरीजच करावं लागेल, याची पण याची बेरीज करावं लागेल. याची लॉजिक हे तिन्हीकडे सारखंच लागले गेले पाहिजे, एकाची बेरीज करून चालत नाही.
वजाबाकी केली तर सगळीकडे वजाबाकी करूनच ते आलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी तू बेरीज जर म्हणली तर मग या ठिकाणी 3 आणि 2 5 झाले पाहिजे आणि 4 आणि 2 6 झाले पाहिजे इथं. त्याच्यानंतर मग जर तू हे जाऊ दे, पुन्हा याचं तर 6 इथे किती व्हायला पाहिजे? 3 आणि 2 5 व्हायला पाहिजे, 6 आणि 2 8 व्हायला पाहिजे, 1ची 1 असं यायला पाहिजे.
तसं नाही सर.
हा.
21ची आणि 22ची असं म्हणले.
21 आणि 22ची बेरीज केली, आली 43.
हम्म.
ठीक आहे. त्याच्यानंतर याची आणि याची बेरीज केली, आली 83. मग आता याच आणि याची बेरीज केली, त्याच्यानंतर ओके, बेरीज बी केली आणि वजाबाकी बी केली.
बरोबर सर, त्याची बेरीज पण वजा.
या ठिकाणी दोन्ही लॉजिक या ठिकाणी लागतात. व्हेरी गुड, छान लॉजिक लावताय पोरं. त्याच्यानंतर या ठिकाणी काय लॉजिक लावलंय?
7 8 56.
म्हणजे या ठिकाणी 7 8 56, म्हणजे 7 गुणिला इथं 8 झाले, हे 56 आले आहे ना. 5 गुणिला 9 केलं, 9 5 1 45 आले.
17 51.
त्याच्यानंतर याचा 3चा आणि 17चा जर गुणा केला गेला तिथं किती आला पाहिजे? 51 यायला पाहिजे. तर या स्वरूपात काही लॉजिकचे गणित तुम्ही सोडवलेत, त्यासाठी तुमच्या स्वतःसाठी चांगल्या टाळ्या वाजवून घ्या. आता.